नमस्कार, मी मधुरा शिंदे. आपण आत्ता पुलाची शिरोली या ठिकाणी आलेलो आहोत. अ, इथे आपण चंद्रशेखर कोपाडे सर यांच्या शेतामध्ये आज आपण इथं आलेलो आहोत. त्यांनी आपल्या ऊसासाठी आपल्या सेफ हेल्थ कंपनीचे ग्रो-मॅक्स आणि ग्रो-फास्ट हे दोन प्रोडक्ट त्यांनी आपल्या ऊसासाठी वापरलेले आहेत. तर अ, त्याचा रिझल्ट आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया. सर, तुम्ही तुम्हाला जो रिझल्ट आला तो तुम्ही शेअर करा.
गेल्या वर्षी मी वापरलं आहे, निडवं होतं तिसऱ्या वर्षाचं, चाळीस टन एकरी माझा अवरेज जात होता, आता ते पन्नास टन जातं आहे. गेल्या वर्षी वापरलेलं ते पण अवरेज मिळालं. आता माझी जी लागण आहे, लागणीला मी आळवणी आणि फवारणी, सरीत आळवणी आणि पानावर फवारणी असं केल्यावर ऊस माझी उंची, आता कांडी माझी तयार झाल्या ऊसाची दहा दहा पेरे आणि ऊस जाडीला आणि ऊसाला तेज आणि काळोखी आहे. आणि ॲव्हरेज माझा अंदाज आहे सत्तर टन होईल पंचेचाळीस गुंठ्यात. गेल्या वर्षी झालं ते पंचेचाळीस गुंठ्यात पन्नास टन झाला.
बर.
माझा ॲव्हरेज तसं चाळीस टन होतं निडव्याला.
हां.
आता माझं ॲव्हरेज चांगलं बसलं म्हणून ह्या वर्षी पण पण मी वापरलं आहे. या वर्षी मी ॲव्हरेज जास्त धरलं आहे, माझं साठ टनापर्यंत ऊस गेला आहे लागण, पण तरी पंचेचाळीस गुंठ्यात ह्या वर्षी माझं सत्तर टन जाईल.
बरं बरं. ओके.
हा,
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
मी इतर शेतकऱ्यांना येऊन ऊस बघतात ते काय मारलंय म्हणून, मग ते पानाची रुंदी, जाडी, ऊसाला काळोखी आल्या. मग मी सांगितले त्यांना हा प्रोजेक्ट वापरला म्हणून, ह्या प्रोजेक्टचं सगळी माहिती घेतात माझ्याकडे आणि जातात. मग मी त्यांना सांगितलं हे वापरा तुम्ही, ॲव्हरेज बसतंय चांगलं.
तुम्ही खुश आहात का आमचे प्रोडक्ट वापरून?
आम्ही खुश आहे म्हणून तर मी गेल्या वर्षी वापरल्यावर चालू वर्षी पण मी तुमच्याकडे येऊन मागणी केली मला हे द्या म्हणून. मग मी ह्या वर्षी मारलं आहे आणि गेल्या वर्षी पण मारलं.
ओके सर, खूप खूप आभार.
हो, thank you.